नमस्कार मित्रांनो, मी सुभाष गुरव राजापूर कुंभवडे गावातून माझे चॅनेल Kokani RAJA YouTube चॅनेलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करते. धन्यवाद. हे बघा मंडळी, आता गणेश चतुर्थी चालूच झालेली आहे आणि हे बघा आता आमच्या वाडीतले मी तुमका आता गणपती दाखवणार आहे, कसे गणराया विराजमान झालेले आहेत अशान. आता हे पूर्ण भाग मी तुमका या व्हिडिओत दाखवणार आहे, तुम्ही बघू शकता. धन्यवाद. हे बघा, मी आता इकडे रवींद्र तांबे यांच्या घरी गेलेलो आहे आणि कालचा व्हिडिओ तुमका मकरतो गेलेलो होता आणि आज गणराया हे बघा विराजमान झालेले होते आशानावर. आता तुमका मी दाखवतो इकडे. हे बघा, या पद्धतीत त्यांचा आरस आहे इकडे. हे बघा, या पद्धतीत तिने असा डेकोरेशन केलेला, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी डेकोरेशन केलेला मस्तपैकी असा.
हात मारते ना पप्पू, खाली पुढं गेलं.
पप्पू, आई पप्पू नाही आहे, काका आहेत ना ते बाबू सारखा.
हे बघा आमचे भुशेकर बंधू यांच्या घरी चालले मी आता आणि तुमका गणरायाचं आगमन आता दाखवणार आहे थोड्या टाइम आता. हे बघा गणपती बाप्पा आता आशानावरती विराजमान झालेले आहेत. आता तुमका मी दाखवतो इकडे बघा, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी त्याने डेकोरेशन मस्तपैकी असं केलेला. आता तुमका मी दाखवतो इकडे. हो बघा त्यांचा गणपती अशा पद्धतीत प्रत्येकाच्या घरोघरी असा डेकोरेशन केला जातो आपल्या कोकणात. बघा त्यांच्या बाजूकीकडे बघा, गणपतीच्या बाजूकीकडे सीन बनवलेले आहे मस्तपैकी, छत्रपती शिवाजी महाराज. बघा कसे सीन बनवलेले आहे बघा. तांबे यांच्या इकडचं मी आता तुमका गणपती दाखवतोय. हे बघा या पद्धतीचा असा मकर वगैरे केलेला. हे बघा संतोष नवले यांच्या मी आता घरी गेलेलो इकडे आणि तुमका आता गणरायाचं आगमन दाखवणार ते. बघा यावर्षी डेकोरेशन बघा काय पद्धतीत केलेलं आता. हे बघा या पद्धतीचं असं डेकोरेशन हा. हे बघा आमची मोठ्या याने आताच दर्शन घेऊन येलेत खोलीतनं बाहेर पडून. तुमका आता गणपती दाखवणार इकडे. हे बघा तुमका आता मी गणपती दाखवतोय. हे बघा तुमचं देवरूम म्हणून इकडे आणि गणराया आशानावरती विराजमान झालेलेच होत. हे बघा तुमका आता मी दाखवतो इकडे.
हे बघा पुजारी यांचो गणपती आता दाखवतो इकडे मी, महादेव पुजारी. बघा राजाराम मोंडे यांचं गणराया इकडे दाखवते मी आता तुमका. असं की असा आरस वगैरे बनवलेला त्यांनी आणि गणपती बाप्पा मस्तपैकी विराजमान झालेत अशानात तिकडे. हे बघा दिनेश मोंडे यांच्या मी आता घरी इलेलो इकडे आणि गणपती बाप्पा तुमका दाखवणार आता गणरायाचं कसं आगमन झालेला. आता हे भाग मी तुमका दुसरं टाकणारच आहे. आता हे बघा प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन मी आता गणरायाची इकडे व्हिडिओज करतो इकडे. हे बघा गणराया दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आणलेले आहेत आणि गणराया विराजमान झालेत अशानातच मस्तपैकी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी डेकोरेशनही मस्त केलेलं. बघा गणपतीची मूर्ती तुम्ही इकडून दर्शन घेऊ शकता व्हिडिओद्वारे.
हे बघा इकडे मी तुमका दाखवते मकर बिकर मस्तपैकी सजावट झालेली आहे यावर्षी. हे बघा ही दिनेशच्या इकडे बसलेली आहे हे बघा गणपती आता इलेलेच आणि आगमन झालेला गणपतीचा. आता मी तुमका पूर्ण व्हिडिओ दाखवणार आहे. झाली ना पूजा बिजा झाली आहे ना?
हा, पूजा झाली आता, नैवेद्य बीज दाखवला, शेवीची खीर दाखवली, शिरा बनवलाय.
पूजा झाली, नैवेद्य बिवेद दाखवून सगळा झालेला, आरती पण झालेली होत. हां हे बघा, हे बघा असं प्रत्येकजण आपल्या घरी गणपती असेल काय ना काय वस्तू अशी बनवतात. आता तुमका मी पूर्ण या व्हिडिओत दाखवणार आहे.
आज आम्ही अळूचा फतफता केला, दुपारी घातला पाला.
शाबास, मस्तपैकी. हे बघा गणराया कसे विराजमान झाले आहेत ते बघा अशा नावावर. हे बघा मोहन मुंडे यांच्या घरात मी इलेलो इकडे, मोहन महादेव मुंडे कुंभवडे बाणेवाडी यांचं हे हो बघा मानाचा गणपती इकडे. बघा या वर्षी कसं मकर सजावट मस्तपैकी केलेला किशोर मुंडे यांनी. बघा आता गणपतीची आरती पण आता चालू आहे तिकडे. आता तुमका दाखवते त्यांचं दुसरं गणपती. हे बघा, हे बघा आरतीचं आता चालूच होत. हे बघा त्यांच्याकडे आता मी इलेले मोहन मुंडे आणि हे बघा आरती चालूच आहे तिकडे. आता तुमका मी दाखवतो इकडे तर व्हिडिओ आधी पहिले होका दाखवते. हा
पंढरपुरी आहे. पंढरपुरी आहे माझा माय बाप, माझा माय बाप. माझे माऊली, माझे माऊली. पिवळा पीतांबर कैसा गगनी झळकला, पिवळा पीतांबर कैसा गगनी झळकला. गरुडावर बैसो बैसोनी माझा कैवारी आला, माझा कैवारी आला. विठोबाचे राज आम्हा नित्य दिवाळी, विठोबाचे राज आम्हा नित्य दिवाळी. विष्णुदास नामा विष्णुदास नामा दिवे भावे ओवाळो, दिवे भावे ओवाळो. माझे माऊली, माझे माऊली. असो नसो भाव आम्हा तुझे राजाया, असो नसो भाव आम्हा तुझी राजाया. कृपा दृष्टी पाये कृपा दृष्टी पाये माझा पंढरी राया, माझा पंढरी राया. माझे माऊली, माझे माऊली.
बघा, हे बघा, आरत झाल्यानंतर हे बघा पुरणपोळी, हे बघा प्रसादी म्हणून पुरणपोळी वाटले जाते ते बघा. हे बघा, असं प्रत्येकाच्या घरी भेटता. या गणपतीतच मज्जा खावची. हे बघा आमचो, हो बघा आमचो प्रकाश वारीक म्हणतो तो, हो कसो पुरणपोळी खाता तो तुमका दाखवतोय. प्रकाश का तू ऐकलं? हो आमचो चोरलो बाबा. हो बघा कसो माव माव करून खाता तो बघा, नरमच. हे बघा, हे पुरणपोळी इकडे बाच्या का बाच्यासाठी पेश आली बघा. हे बघा, हे असं प्रत्येकाच्या घरी कार्यक्रम असता. पुरणपोळी म्हणा, काय म्हणा, लाडू म्हणा, काय म्हणा. आता तुमका दाखवतो इकडे मी.